स्वस्त धान्य वितरण प्रणालीत पारदर्शीपणा नसल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शासनाच्या वित्त विभाग व पुरवठा विभागाच्या प्रणालीत लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये राज्यभरात 1 लाख कर्मचाऱ्यांनी स्वस्त धान्याचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. म्हणजेच या 1 लाख कर्मचाऱ्यांनी गोरगरिबांसाठी वितरित करण्यात येत असलेल्या स्वस्त धान्याचा फुकट लाभ घेतल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. या 1 लाख फुकट छाप कर्मचाऱ्यांपैकी यवतमाळ जिल्ह्यात 3000 कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला आहे. त्या कर्मचाऱ्यांची पडताळणी करून दोषी आढळून आल्यास कारवाई करण्यात येणार आहे.
अन्नधान्य वितरण प्रणालीमध्ये पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने वित्त विभागाच्या डाटाबेससोबत जे त्यामध्ये अधिकारी कर्मचारी त्यांचा डाटाबेस आमच्या प्रणालीसोबत पडताळणी केलेली आहे आणि त्यामध्ये राज्यामध्ये साधारणपणे 1 लाखापेक्षा अधिक असे अधिकारी कर्मचारी आढळून आले की जे या योजनेचा लाभ घेत आहेत. त्या अनुषंगाने सर्व जिल्ह्यांना शासनाने आदेश केले आहेत. 9 फेब्रुवारीचे आदेश आहे आणि 20 फेब्रुवारीपर्यंत अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची पडताळणी करून ते ज्या योजनेमध्ये पात्र ठरत असतील त्या ठिकाणी त्यांना वर्ग करायचा आहे आणि जर ते दोषी आढळून आले तर नियमाप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना शासनाच्या प्राप्त झालेल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये असे 3187 लाभार्थीची यादी आम्हाला प्राप्त झाली आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.